तिळगुळ घ्या गोड गोड बोला. महाराष्ट्रातील तमाम पेन्शन फायटर ज्या दिवशी तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे सांगत होते, एकमेकाच्या घरी जात होते, त्यावेळी एक ध्येयवेडा माणूस, पेन्शन वेडा माणूस, ज्याला स्वतःला पेन्शन असून सुद्धा आपल्या पेन्शनसाठी, हो तर आपल्याच पेन्शनसाठी इथं आमरण उपोषणाला बसलाय, त्याचा आजचा चौथा दिवस आहे. तर त्या माणसाकडून आपण जाणून घेऊया की एवढं मोठं पाऊल आपण कशासाठी उचललं, यामागची आपली पार्श्वभूमी नेमकी काय आहे.
नंतर शासनाने ज्या पद्धतीने पेन्शन बंद केली, सुरुवातीला लोकांना त्याचं गांभीर्य वाटलं नाही. शासनाने किंवा लोकांना असं वाटलं की खूप रिटायरमेंट नंतर आम्हाला मोठ्या प्रमाणावर रकमा मिळणार आहे. परंतु जेव्हा लोक सेवानिवृत्त व्हायला लागले आणि प्रत्यक्षात त्यांच्या हातात हजार, बाराशे, पंधराशे पेन्शन मिळायला लागली आणि तेव्हा लोकांमध्ये संतापाची एक लाट उसळली. आम्हाला तर सुरुवातीपासूनच आम्ही या गोष्टीचं गांभीर्य ओळखलं होतं. याच ठिकाणी दोन हजार बारामध्ये डॉक्टर सुधीर तांबेंना घेऊन शिक्षण उपसंचालक कार्यालयाला आम्ही कुलूप ठोकलं होतं. परंतु मागच्या वर्षी सत्तावीस डिसेंबरला आपल्या जुन्या पेन्शन संघटनेने नागपूरला मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चामध्ये मी आलो आणि त्यावेळेस या प्रश्नाची धग मी बघितली की तिथं अडीच हजार विधवा महिला ज्या आलेल्या होत्या की त्यांचे पती वारलेले होते आणि त्यांची कैफियत त्यांनी मांडली की दुसऱ्याच महिन्याला त्यांचा पगार बंद पडला, त्यांचे कुटुंब कसे चालवायचे, पोरांचे शिक्षण, घराचे भाडे, घराचे हप्ते सगळं बंद पडलं. त्यांना शेतमजुरी, मोलमजुरी. एका महिलेने असं सांगितलं की मी पाणीपुरीच्या गाडीवर कामाला जाते आहे. ते बघून मला असं वाटतं की आपण जे काम करतो त्याच्यापेक्षा हे फार मोठं पुण्याचं काम आहे. आणि त्या दिवसापासून मी असं ठरवलं की आता पूर्ण वेळ आपण या पेन्शन धारकांसाठीच काम करायचं.
एक दिवस जर आपण उपाशी असलो तर संध्याकाळी आपल्याला चक्कर येते, परंतु या ध्येयवेडा माणसाने आर डी निकम दादाने सलग चार दिवसापासून आमरण उपोषण जारी केले आहे. सर, या दरम्यान शासन किंवा प्रशासन यांच्याकडून आपल्याला काही विचारणा झाली का, किंवा त्यांनी आपल्याजवळ येऊन काही सांगितले का?
शासनाचे अधिकारी येत आहेत, त्यांचे पत्र येत आहेत सर, परंतु आपली मागणी ही मुख्यमंत्र्यांकडे आहे. हे माध्यम आहे विभागीय आयुक्त, विभागीय आयुक्तांच्या द्वारे आपण मुख्यमंत्र्यांना, शिक्षण मंत्र्यांना पत्र दिलेलं आहे की त्यांनी त्यांना लगेच कळवलेलं आहे. आपली भावना किंवा आपल्या मागण्या ह्या मुख्यमंत्र्यांकडे आहेत, शासनाकडे आहेत. माध्यम फक्त विभागीय आयुक्त कार्यालय आहे, मुख्यमंत्र्यांचं इथं कक्ष आहे. त्यांचा दबाव चालू आहे, ते रोज पत्र पाठवत आहेत. आत्ताच पोलीस स्टेशनचा फोन होता की जरांगे पाटलांचं आंदोलन आहे, बावीस तारखेला अयोध्येचं आंदोलन आहे, आपण आपलं आंदोलन मागे घ्यावं. परंतु मी यांना ठामपणे नकार दिलेला आहे की आता काहीतरी निर्णय लागल्याशिवाय हे आंदोलन मागे घेतलं जाणार नाही. आता शासनाच्या विश्वासावर, म्हणजे शासनाच्या आश्वासनावर आमचा विश्वास राहिलेला नाही, त्याच्यामुळे आता ही शेवटची लढाई आहे सर.
मित्रांनो, शासन निकम दादांच्या उपोषणाचं कुठलंही दखल घेत नाहीये. या उलट त्यांना धमकावल्या जात आहे की तुम्ही तुमचं उपोषण थांबवा, उपोषण बंद करावे. आपल्या सर्वांची ही गरज आहे की त्यांच्या या उपोषणाला पाठिंबा देणं, आपण जिथे असाल तेथून लवकरात लवकर नाशिक गाठणं आणि त्यांचं जो उपोषण आहे हे आपल्याला जन उपोषण करायचे, त्याकरता तुमच्या सर्वांच्या साथीची आवश्यकता आहे. आता काही पेन्शन फायटर सुद्धा आपल्या सोबत आहे, त्यांच्याकडनं जाणून घेऊया की जर शासनानं ही दखल घेतली नाही तर आपण काय करणार.
संघटना यातर्फे आर डी दादांना निश्चितपणे पाठिंबा देतोय. मग असं म्हटलं जातं की कित्येक वर्ष झालं सूर्य नभी येऊन अजूनही अंधार दाटतो आहे. संसार भगुले तपेल्यावरचा समोर रोज मजला वाढतो आहे. इथे आमदार खासदारांना पेन्शन आहे, पण आम्ही दररोज म्हणजे अठ्ठावन्न वर्ष सेवा करून सुद्धा आमचा संसार हे पेन्शन नंतर उघड्यावर. कालचंच एक उदाहरण आहे की आमच्या तालुक्यातला एक तरुण उमदा पोरगा विजय विष्णू पवार फक्त पस्तीस वर्ष वयाचा असून त्याला अटॅक येऊन तो गेला, तर त्याचा संसार आता उद्ध्वस्त झालेला आहे आणि तो संसार त्यांनी नंतर त्याच्या बायकोपर्यंत कसा चालवायचा यासाठी महाराष्ट्रातून सर्व पेन्शन फायटरांनी आर डी दादांना पाठिंबा देणं गरजेचं आहे. आम्ही आज पूर्ण त्र्यंबकेश्वर तालुका, पेठ तालुका आणि आमची समन्वय समिती सगळे इथं आर डी दादांना पाठिंबा देण्यासाठी आलो आहे. तरी.
तर महाराष्ट्रातील पेन्शन फायटरांना माझी नम्र विनंती आहे की आर डी दादा हे वयस्कर आहे, सेवानिवृत्त आहे, ते जर आपल्या पेन्शनसाठी लढू शकतात, आमरण उपोषणाला बसू शकतात. आज चौथा दिवस आहे.